ओंकारेश्वरपासून नर्मदा परिक्रमा सुरू झालेली होती. तिथे संकल्प होऊन आणि पूर्ण नर्मदा परिक्रमेमध्ये 4000च्या किलोमीटरमध्ये नर्मदा मैयाची अशी दिव्य ही अनुभूती आलेली आहे. 21 दिवसात ओंकारेश्वर ते ओंकारेश्वर नर्मदा परिक्रमा मैयाच्या कृपेने झालेली आहे. आणि प्रत्येक दिवशी नर्मदा मैया सोबत असताना तिची दिव्य अशी अनुभूती आलेली की ती जी शब्दात प्रकट वर्णन होऊ शकत नाही. आणि मैयाच्या इच्छेनं सर्व पूर्ण नर्मदा परिक्रमा सुखरूप झालेली आहे.
त्यांना तेवढा तुम्ही जा.
सहकार्य तर तिथे लोक खूप कोऑपरेटिव्ह होते. प्रत्येक वेळेला रात्री आपण आश्रमावर होल्डिंग वगैरे करत होतो आणि लोकांमध्ये खूप प्रसन्नता होती. त्या प्रसन्नतेमुळे आणि नर्मदाच्या मैयाच्या कृपेने पूर्ण परिक्रमा चांगल्या सुंदररीत्या झाली.
तुम्हाला संकल्पना कशी आहे की बाबा नर्मदा परिक्रमा करायला पाहिजे असं कसं वाटलं?
संकल्पना ही पूर्वीपासूनच होती. आपण आध्यात्मिक क्षेत्रात असल्यामुळे आणि काही जुन्या जाणकार लोकांकडून मी ऐकलेलं होतं, ती अनुभूती होती, तिच्यामुळे ती नर्मदा परिक्रमा घडून आली. किरण लीलाधर पाटील.
राहणार?
राहणार साकेगाव, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव.
किती किलोमीटरची परिक्रमा होती?
ही जवळपास नर्मदा परिक्रमा रोडाने 4000 किलोमीटरची येते पूर्ण.
सुरुवात?
सुरुवात ओंकारेश्वरपासून होते, दक्षिण तट आणि उत्तर तट, आणि इथून आपली पूर्ण 4500 किलोमीटर होऊन जातात घरापासून.
येथे हिरा मारुती येथे एक भंडाऱ्याचा कार्यक्रम ठेवलेला होता. त्या निमित्ताने आपले साकेगाव येथील किरण पाटील यांनी नर्मदा परिक्रमा केली आणि ती जवळपास त्यांनी 4000 किलोमीटर अंतर हे 21 दिवसामध्ये पूर्ण केलं. त्यानिमित्तानं आम्ही जळगाव जिल्हा हिंदू वाहिनी संघटनेतर्फे त्यांचा येथे हिरा मारुती येथे सत्कार ठेवलेला आहे की खरोखर असा कार्यक्रम भूतो न भविष्यती हा कार्यक्रम झालेला आहे. कारण फोर व्हीलर गाडीने जवळपास 15 दिवस लागतात, अशा व्यक्तीने ते 21 दिवसामध्ये पूर्ण केला, हा एक अभिमानाची गोष्ट आहे. म्हणून आम्ही असं ठरवलं, हिंदू संघटनेच्या माध्यमातून, हिंदू वाहिनी संघटना जळगाव जिल्ह्यातर्फे आमचे अध्यक्ष मनोहर लोणे साहेब, संतोष लोणे साहेब आणि मी स्वतः संभाजी पाटील, जळगाव जिल्हा उपाध्यक्ष हिंदू वाहिनी संघटना, या थ्रू आम्ही इथे त्यांचा सत्कार ठेवलेला आहे आणि तो सत्कार आता आनंदात पार पडलेला आहे.
बंधू किरण भाऊ साकेगावकर यांचा जो अनुभव आहे, नर्मदा परिक्रमा हे एक अत्यंत व्यवस्थितशीर आणि तिकडचे जे लोक असतात भाविक, माणसात माणसाला समजून घेतात की नाही, आज आपल्याकडे कोणीतरी अतिथी देवो भव काय आहे आणि कसे आहे, माणसाला समजून प्रत्येक जण अगर 10 लोक असले तर प्रत्येक जण आपल्यापेक्षा गरीब असल्यावरही एकेकाला वाटून घेतो आणि तेव्हा आपल्याला कळतं की आपली पूर्ण संपत्ती हे ते ह्या जगात काहीच नाही, जे काही आहे ते नर्मदा परिक्रमाचंच आहे. अशी एक व्यक्ती तर आपल्याला लाभलेली आहे. त्या व्यक्तीचे मी मनपूर्वक आभार करतो आणि त्यांचे अभिनंदन करतो.